अगदी चिकटून बसले विकेट किपिंगला. सिंगल धावाने त्यांना माहिती आहे की सिंगल सिंगल धावा काढून आपण देखील हे स्कोर पूर्ण करू शकतो. प्रसादराव फार भारी आहेत बाबू, किपिंगच्या बाबतीत अगदी नातखुळ आहेत. तीन धावा झालेल्या आहेत. रिजवानच्या प्रत्येक चेंडूवर त्यांनी एक एक धाव घेतलेले आहेत. दरम्यान अमित आणि हा डायरेक्ट गेलेला आहे. दरम्यान एका धावेने समाधान आहे. कृपया ज्या ठिकाणी डायरेक्ट जातात त्या ठिकाणी खेळाडूने हे बॉल आणून द्यायचा आहे लगेच. चार धावा, चार चेंडू चार धावा. स्मार्ट फलंदाजी करण्याचा सचिनचा आणि अमितचा या ठिकाणी धोरण दिसतंय. त्यांना माहिती आहे सहा चेंडूमध्ये एखादा चेंडू लूज येऊ शकतो, तोच फक्त आपल्याला काय करायचं आहे, मारायचं आहे आणि धावा घ्यायच्या आहेत. छोटे खेळाडू मैदानात येत आहेत, या फास्ट या फास्ट छोटे खेळाडू. हा रुद्र राणे फास्ट या फास्ट, स्टेजवर या तुम्ही. हा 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 सुंदर चेंडू मारण्याचा प्रयत्न सफल. दरम्यान हे हा डिक्लर एक धाव. हा हा डिक्लर मध्ये गेलेले आहेत आणि काय म्हणतात, आणि हा शेवटचा चेंडू पाच धावा झालेले आहेत. अमित पाहूया, राईट हँड गोलंदाज ज्यावेळी लेफ्ट हँड बॅट्समनला गोलंदाजी करतो त्याला बेनिफिट मिळतो बॅट्समनला, आणि हा मला वाटतं खूपच वाईट विथ अवांतर धावा, एक डिक्लर अशा दोन धावा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. एक चेंडू वाढलेला आहे. हा एक लेफ्ट हँड बॅट्समनचा फायदा होतो संघाला, तो फायदा मात्र या ठिकाणी झालाय तो उंबर्डे पॅकर्सला. दरम्यान सात धावा झालेल्या आहेत, एक चेंडू अवांतर मिळालेला आहे. ऑफस्टंप गोलंदाजी करण्याचा प्रयत्न आणि हा सुंदर चेंडू या ठिकाणी आणि सुंदर किपिंग या ठिकाणी पाहायला मिळाले प्रसाद यांच्याकडून. आणि हा निर्धाव चेंडू जातोय आणि पहिल्या चेंडू पहिल्या षटकानंतर सात धावा बिनगडी बाद.
समीर भाई, समीर भाई नाचरे या इकडे.
सात सात चोवीस चेंडू आहेत. गणित अगदी सोपं आहे, काय प्रॉब्लेम नाही. धावा सुद्धा अगदी सोपे आहेत, काय काळजी नाही. चौकार आणि षटकार, नाहीतर एक आणि दोन मध्ये धावाच नाहीत. दरम्यान नवीन खेळाडू एक तेरावा आलेला आहे मैदानात, त्याला कादिर भाई आपण जरा सन्मानाने बाहेर पाठवा.
शर्मा संघ मालक इरफान बोबडे या नाईट रायडर्स यांचा खेळाडू शाहिद रजा, त्याने कृपया पॅव्हलियनकडे यायचे.
सुरेश जाधव,
शाहिद रजा लगेच पॅव्हलियनकडे ये.
हा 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 एक आपण या स्पर्धेतली शिस्त या ठिकाणी सर्वांनी ठरवलेली आहे की सामना संपल्यानंतर दोन्ही खेळाडूच्या सगळ्या खेळाडूंनी एकत्र यायचं, हस्तांदोलन करायचंय आणि मैदानातून बाहेर यायचंय.
शाहिद रजा.
अशा पद्धतीची आपण ही शिस्त पाळूया, जी शिस्त आपल्या सर्वांसाठी उपयुक्त आहे. एक उत्कृष्ट खेळाडू ज्याच्याकडे आपण पाहिलं जातं की जवळजवळ दहा वर्ष बॉल बॅट याचा संपर्क असणारा आणि डोक्यामध्ये नेहमी क्रिकेटबद्दलची भावना आदर असणारे अमोल आपलं वैयक्तिक पहिलं संघाचं दुसरं षटक घेऊन सचिन यांना आणि हा लेगच्या दिशेने टोलावून काढलेला एक धाव घेतलेली आहे आणि हा चौकार सचिनच्या बॅटमधून निघालेला हा पहिला चौकार, रॉयल स्पॅकर्स मधून निघालेला हा पहिला चौकार आणि अकरा धावा झालेल्या आहेत. हे सगळे हे एक गुणी खेळाडू या उंबर्डे गावातील ज्या ज्यांच्याकडे पाहिलं जातं अमोलकडे. अरे हा सुंदर बोल्ड, बघा पहिला चौकार दिला आणि तितकी स्मार्ट गोलंदाजी आणि सचिनला बोल्ड करून परत पाठवलेला. पहिली विकेट घेतली आपल्या पहिल्या याच्यामध्ये आणि उंबर्डे पॅकर्सने हा पहिला गडी बाद केलेला आहे सचिनच्या रूपाने.
Kings eleven Umbarde, Kings eleven Umbarde संघाचा कर्णधार आणि उंबर्डे स्पोर्ट्सचा कर्णधार दोन्ही संघ नायकांनी पॅव्हलियनकडे यायचं आहे.
चांगला खेळत होता.
यापुढे आपला सामना होईल, टॉस उडून घ्यायचा आहे. किंग्ज इलेव्हन उंबर्डे संघ नायक आणि उंबर्डे स्पोर्ट्स संघ नायक त्वरित या.
आता सचिन दळवीची जागा घेण्यासाठी गेलेले आहे दुसरे सचिन दळवी, ज्युनियर सचिन दळवी,
या ठिकाणी आपले शहाबुद्दीनभाई लांजेकर यांचं आगमन झालेलं आहे.
संकेत सॉरी नाही संकेत
मंडळाच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
संकेत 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 या ठिकाणी एक चांगली गोष्ट झालेली आहे की सचिनची जागा घेण्यासाठी संकेत गेलेले आहेत. मला वाटतं उंबर्डे पॅकर्सला हा विजयाचा संकेत आहेत की काय, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी दिसते.
यांचं नाव काय? दोन्ही संघ
दरम्यान अमोल प्रसाद क्षेत्ररक्षण लावतायत.
उंबर्डे स्पोर्ट कर्णधार ताबडतोब या. उंबर्डे स्पोर्ट कर्णधार मुराद पाटणकर.
दरम्यान अमोल आपल्या षटकातील पुढचा चेंडू, तिसरा चेंडू म्हणावा लागेल आणि हा फुलटॉस चेंडू मारण्याचा प्रयत्न, दरम्यान हा नो बॉल म्हणून पंचाने घोषित केलेला आहे आणि हा फ्री हिट. बारा धावा झालीत ना, किती? बारा धावा झालेल्या आहेत.
उंबर्डे स्पोर्ट ब्राऊन जर्सी या. यानंतरचा होणारा सामना,
हा चेंडू फुलटॉस मारण्याचा प्रयत्न केलेला, बघा चौकार जातो, अडवला जातोय आणि हा चौकार.
यानंतर होणारा सामना Umbarde sport versus Kings eleven Umbarde.
मी म्हटलं होतं की हा संकेत उतरले ते मला वाटतं विजयाचे संकेतच घेऊन गेलेले आहेत आणि चौकाराने सुरुवात केलेली आहे.
दोन्ही संघनायक, किंग्ज इलेव्हन उंबर्डेचा संघनायक अलाउद्दीन बोबडे, उंबर्डे स्पोर्टचा संघनायक मुराद पाटणकर आणि आपले शशिकांत
सोळा धावा झालेल्या आहेत.
शशिकांत दळवी, सन्माननीय शशिकांत दळवी यांच्या शुभ हस्ते या दुसऱ्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल होतोय.
दरम्यान अमोल आपल्या षटकातील पुढचा चेंडू संकेत यांना, हो, सुंदर चेंडू लेगच्या दिशेने, परंतु हा अवांतर घोषित केलाय पंचाने. डिक्लेअर झोन मध्ये नाही ना, नाही, त्यामुळे या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत संघाची धावसंख्या होते सतरा. दरम्यान अमोल यांचा पुढचा चेंडू संकेत यांना आणि हा फुलटॉस चेंडू मारण्याचा प्रयत्न केलेला, उचललेला, पाहूया झेल होतो का.
शशिकांत दळवी सर यांच्या हस्ते हा सामन्याचा छापा मागितलाय मुराद पाटणकर याने आणि हा छापा विन झालेले आहेत.
आणि मला वाटतं ह्या दोन धावांवर समाधान, दोन धावा पूर्ण.
नाणेफेकीचा कौल गेलाय तो मुराद पाटणकर उंबर्डे स्पोर्ट यांच्याकडे.
खूप चांगल्या पद्धतीचे संकेत या ठिकाणी खेळत आहेत. एकोणवीस धावा झालेल्या आहेत. टार्गेटकडे पोहोचण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीचा आहे. हुसेन बोबडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. आपण स्टेजवर यायचं सर, आपले मंडळ स्वागत करू इच्छित आहे. दरम्यान आ, ही चोरटी धाव घेतलेली आणि ती सक्सेस झालेली आहे. किती? हा, बाईसची धाव पंचांकडून घोषित झालेली आहे. दरम्यान या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत संघाची धावसंख्या होते वीस. दरम्यान अमोल आपल्या पुढच्या षटकातील सामना खेळण्यासाठी आलेत. आम्ही त्यांना हा लेगच्या दिशेने टू लावून आणि पण पाहूया सिंगल धाव,
सरदार नाचरे कुठे असेल त्याने पॅव्हलियनकडे यायचं आहे.
सिंगल
सरदार नाचरे. आणि सर्व खेळाडूंना विनंती आहे, एकशे छप्पन्न जे आपले उंबर्डे यू पी एलचे खेळाडू आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जाऊ नये.
हे दोष
प्रत्येक संघाचा सामना या ठिकाणी खेळला जाईल आजच्या दिवसामध्ये, त्यामुळे कुणीही कृपया जाऊ नये.
एकवीस धावा झालेल्या आहेत दोन षटकाच्या समाप्तीनंतर.
आपल्याला आपल्यासाठी नाश्त्याची सोय आहे, त्याशिवाय आपल्यासाठी जेवणाची देखील सोय मंडळामार्फत केलेली आहे. सर्व एकशे छप्पन्न खेळाडूंना विनंती आहे, सर्व कर्णधारांना, सर्व संघ मालकांना विनंती आहे की कुणीही गांगेश्वर मैदान सोडून जाऊ नका. आजच्या दिवसात बारा सामने खेळवायचे आहेत. सर्व संघनायकांनी कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे.
धन्यवाद कादिर. दरम्यान दोन षटकाच्या समाप्तीनंतर एकवीस धावा, या षटकामध्ये चौदा धावा घेतलेल्या आहेत. संकेत मात्र चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खेळतात, एक चौकाराच्या साहाय्याने सहा धावांवर खेळतायत. दरम्यान अमित गेलेले आहेत, ते मात्र त्यांना चांगली साथ देत आहेत, चार धावांवर खेळतायत, संयमाने खेळतायत अमित.
या ठिकाणी आपले ज्येष्ठ सदस्य गणपत खाडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
दरम्यान नवीन गोलंदाज
मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
कोण बॉलर? रोहन. रोहन देखील फलंदाजी त्याने चांगल्या पद्धतीने स्मार्ट केली होती. दिसत नाही रे, छत्रीमुळे तर काही दिसत नाही.
दोन्ही जे कर्णधार खेळतायत किंवा खेळणार आहे त्या कर्णधारांना कंपल्सरी असेल की आपला चार इनिंगचा खेळ हा कमीत कमी पंचवीस मिनिटांमध्ये संपवायचा आहे. वीस मिनिटं आम्ही दिलेली आहेत, वीस ते पंचवीस मिनिटांमध्येच तुम्ही तुमचा खेळ संपवा, म्हणजे आमच्या मंडळास आपलं सहकार्य राहील. बारा संघ बारा सामने या दिवसामध्ये खेळवायचे आहेत दोन्ही संघनायकांनी आणि येणाऱ्या संघनायकांनी देखील याची नोंद घ्यायची आहे. कृपया कुठलाही वेळ दौडू नये, वाया घालवू नका अशी आपणास विनंती असेल.
या ठिकाणी हजरत अमीर शाह टाईल्स हार्डवेअरचे मालक सन्माननीय भिकूबाई रमदुल या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. कृपया आपण स्टेजवर यावं. कादिरबाईंना मी विनंती करतो या ठिकाणी आ, बाईक जरा पुढच्या बाजूला जरा पार्क करा. दरम्यान रोहन आहानी या दोन धावा म्हणावे लागतील, दोन धावा तर घेतलेच आहे शंभर टक्के. धावा किती झाले? तेवीस धावा झालेल्या आहेत. हा हा उंबर्डे स्पोर्टने या ठिकाणी दुसऱ्या सामन्यात आपल्याला नाणेफेक जिंकलेले आणि डिसिजन सांगतायत ते, मला वाटतं फलंदाजी त्यांनी घेतलेली आहे. दरम्यान रोहन आपल्या षटकातील पुढचा चेंडू अमितला. पहिला सामना भिकूबाई या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. आणि हा चौकार षटकार पाहूया, वर राहिला तर दोन, पुढे गेला तर चार, आणि दरम्यान हा चौकार, खणखणीत चौकार अमितचा. आणि स्कोर सांगतोय सत्तावीस धावा झालेले आहेत, जिंकण्यासाठी अजून तीन आणि किती रे बाबा
या ठिकाणी
या ठिकाणी इम्रान भाईला विनंती करतो की या ठिकाणी स्वागत करायचं आहे, फोटो घ्यायचा आहे.
हजरत आमिर शाह टाईल्स डेपोचे प्रोप्रायटर सन्माननीय हाजी भिको हुसेन रमदुल यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मी आपले मंडळाचे सदस्य आपले इम्रानभाई बोबडे यांना विनंती करतो की त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करावा. आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी आपल्यासाठी दिलात. उंबर्डे प्रीमियर लीगच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
हे हुसेनभाई बोबडे यांचं देखील स्वागत या ठिकाणी मी यांना करायला सांगतो. आ, किती धावा घेतले बघा, किती घेतले, किती
महालक्ष्मी ट्रेडर्सच्या समोर जी गाडी आहे त्यांनी कृपया बाजूला घ्या. ती बाउंड्री लाईनच्या आतमध्ये आहे. महालक्ष्मी ट्रेडर्सच्या समोर जी गाडी आहे ती कृपया बाजूला घ्या.
अठ्ठावीस धावा झालेले आहेत. ओके ओके बस. हो अठ्ठावीस धावा आहेत. सहा चेंडू सात धावा. अरे बाकी आहेत ना अजून, सॉरी. हे तिसरे हे तिसरे षटक चालू आहे. किती चेंडू झाले? आठ चेंडू सात धावा, आठ चेंडू सात धावा असं या ठिकाणी गणित आहे. दरम्यान रोहन सुंदर गोलंदाजी करतात. आत्ताचा चेंडू त्यांनी, हा किती, एक चेंडू बाकी आहे का? हा सात चेंडू सात धावा. सॉरी, होऊ शकतं स्कोअर कडून, परंतु पंच आपले दक्ष आहेत, सज्ज आहेत. हा हा
एक मिनिट, पंचांना विचारा. एक बॉल शिल्लक आहे असे पंचांचा इशारा येतोय.
हा एक बॉल शिल्लक आहे.
Umpire's decision will be the final decision.
पंचांच
There is no argument with umpire decision in any condition.
हे चल सुरू सुरू Okay.
दोन धावा आहेत. हा आणि आताचा आता एक एक मिनिट एक मिनिट चार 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 झालेत. ओके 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 होऊ शकतं मिसिंग. चार चेंडू झालेले आहेत. पुढच्या ओके ओके सामन्याला सुरुवात. रोहन आपल्या षटकातील पुढचा चेंडू कोण आहे ते? संकेत ना? हो, सुंदर चेंडू, सुंदर गोलंदाजी आणि हा डॉट चेंडू. सात चेंडू सात धावा. रोहन जबरदस्त गोलंदाजी करतायत, जबरदस्त. सलग दोन चेंडू निर्धाव टाकलेले आहेत आणि त्यांचे खेळाडू त्यांनाच अभिनंदन करतायत टाळ्या वाजून. आता मात्र दबाव येतोय जोरात, काय काय करायचंय काय नाही. संकेत थोडेसे निर्धास्त आहेत, काय प्रॉब्लेम नाही म्हणतायत, परंतु अमोल मात्र लांबून सल्ला देत आहेत रोहनला. रोहन सुंदर गोलंदाजी करतायत. या तिसऱ्या षटकातील तिसरा चेंडू, अंतिम चेंडू रोहन यांच्याकडून. सुंदर चेंडू, तितक्या चांगल्या पद्धतीने खेळून काढलेला, एकच धाव. आणि मला वाटतं थोडस राज यांच्याकडनं मिसिंग होते, निखिल यांच्याकडनं चांगल्या पद्धतीचं षटक. एक किती दोन होय ना, सांगतो देतो देतो. शेवटचं षटक आता होतंय. किती? सहा चेंडू पाच धावा.
कृपया संघ नायकांनी सहकार्य करायचं आहे, वेळ न दवडता खेळ सुरू करा.
सांगतो सांगतो धीर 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 धीर, ते पैसे काढले कुठं मगाशी पन्नास पन्नास रुपये ते आणि इकडं हे काय ते खायला आण काय ते काय. शेवटचं षटक या सामन्यातील पहिल्या युपीएल प्रीमियर मधल्या पहिल्या सामन्यातील शेवटचं षटक. शेवटचे सहा चेंडू आणि फक्त दहा पाच धावांची गरज. परंतु क्रिकेट हा असा खेळ आहे काहीही होऊ शकतं, कारण अनिश्चिततेचा खेळ म्हटला जातो तो म्हणजे क्रिकेट. दरम्यान निखिल
मैदानातून बाहेर या, लहान मुलांनी लगेच बाहेर जा.
निखिल आपल्या षटकातील पहिल्या षटकातील संघाच्या कोट्यातील शेवटच्या षटकातील या सामन्यातील शेवटच्या षटकातील पहिला चेंडू पहिला चेंडू घेऊन येतोय तो अमित यांना, लेफ्ट हँड बॅट्समन. मला वाटतं राऊंड the wicket गोलंदाजी करतायत. हा स्टार्ट करा, स्टार्ट करा, सामन्याला सुरुवात करा. काय पहिला सामना म्हणून थोडेसे आपण सगळेजण गोड गोड लाड केलेले आहेत, पुढचा सामना असा होणार नाही. दरम्यान निखिल आपल्या षटकातील पहिला चेंडू आणि सुंदर चेंडू आणि सुंदरच चेंडू, फक्त या ठिकाणी धाव वाचू शकले नाहीत. पाच चेंडू एक चौकारची गरज. सुंदर गोलंदाजी निखिल यांच्याकडून. संकेत मात्र स्मार्ट बघताय ना, कोणतरी शंभर नाही त्यांच्याकडे पाचशे रुपये ठेवलेले, चौकार मारतात की षटकार, कुठली तरी जागा नक्की ठेवलेली आहे, पाहूया. पण निखिलला देखील बक्षीस आहे त्यांच्या संघाकडून. बोल्ड घेतला तर नक्कीच पैसे आहेत, पाठीमागे चार वडापाव आहेत. दरम्यान निखिल पुन्हा ओव्हर आणि हा सुंदर चेंडू आ दरम्यान ह्या दोन धावा म्हणाव्या लागतील. दरम्यान दोन धावांची आवश्यकता आहे. संकेत मात्र स्मार्ट गोलंदाजी करतायत. निखिल निखिल मात्र या ठिकाणी चांगली गोलंदाजी करतायत, स्मार्ट फलंदाजी करतायत. प्रसाद मात्र चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण लावतायत.
किंग्ज इलेव्हन उंबर्डे आपले क्षेत्ररक्षक तयार ठेवायचे आहेत, लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं. हा सामना संपल्या संपल्या किंग्ज इलेव्हन उंबर्डे.
हो, सुंदर गोलंदाजी या ठिकाणी आणि तितक्याच चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण, परंतु पंचाने हा अवांतर म्हणून घोषित केलेला आहे आणि जिंकण्यासाठी फक्त एकाच धावेची गरज आहे. पहिला उंबर्डे प्रीमियर लीग पर्व दुसऱ्याचा पहिल्या सामन्यातील आ, हा पहिला सामना आणि सुंदर गोलंदाजी. निखिल मात्र नक्कीच चांगल्या पद्धतीने. किती चेंडू बाकी आहेत निखिलचे? तीन चेंडू एक धाव. हा तीन चेंडू एक धावा, चेस शंभर टक्के आहे. हा.